आता बातमी तळ कोकणात आहे. चिपी विमानतळाला येत्या पंधरा दिवसांमध्ये टाळे ठोकणारच असा इशारा माजी आमदार Vaibhav Naik यांनी दिलेला आहे. विरोधी पक्ष म्हणून आम्ही आवाज उठवला तर नारायण राणे आम्हाला धमक्या देत सुटलेले आहेत असा आरोप नाईकांनी केला. गेल्या चार ते पाच महिन्यांपासून चिपीवरून मुंबईला जाणारी विमानसेवा बंद आहे, तर पुण्याला जाणारी विमानसेवा सुद्धा बंद होण्याच्या मार्गावर आहे. इथले खासदार नारायण राणे यांनी ही विमानसेवा सुरू होणार असल्याचं सांगितलेलं होतं, मात्र विमानसेवा अद्याप सुरू झालेली नाही. त्यामुळे येत्या पंधरा दिवसांमध्ये कुणालाही न सांगता आम्ही चिपी विमानतळालाच टाळं ठोकणार असा इशारा पुन्हा एकदा ठाकरे गटाचे माजी आमदार Vaibhav Naik यांनी दिलाय.
चार पाच महिने विमानतळ बंद आहे. या विमानतळातून एकमेव असलेली पुणे विमानसेवासुद्धा अनेक कारणांनी बंद झाली. या संदर्भात विरोधी पक्षनेते म्हणून आम्ही सर्वांनी आवाज उठवत आहोत. खरं तर हा आवाज उठवल्यानंतर आम्हालासुद्धा राजकीय धमकी देण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, काही लोकांनी म्हणजे नारायण राणेंनीच केला आणि आम्हीसुद्धा जिल्हाधिकारी तिथल्या प्रशासनाला आम्ही भेटलो, लवकर विमानतळ करण्याचे सुरू केलं. आम्हालासुद्धा वातावरण विरोधाला विरोध करायचा नंतर विमानतळ सेवा सुरू असली पाहिजे म्हणून आमची मागणी होती. आपण बघितलं की काही दिवसापूर्वी नारायण राणेंनी स्टेटमेंट दिलं होतं की मुंबई चिपी विमानतळ सुरू होईल. आता आम्ही येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर ही विमानतळ सुरू झाली नाही तर निश्चितपणे कोणाला न सांगता आम्ही या विमानतळावर टाळं ठोकणार आहोत.